कल्याणमध्ये कोळसेवाडी पोलिसांनी एका चेन स्नॅचरला अटक केली आहे प्रीतम जाधव असं या चेन स्नॅचरचं नाव आहे धक्कादायक म्हणजे घराचं भाडं भरण्यासाठी प्रीतम जाधव याने महिलेच्या गळ्यामधून चेन हिसकावली होती असा खुलासा पोलीस तपासामध्ये झालाय घराबाहेर उभ्या असलेल्या एका महिलेच्या गळ्यातील चेन हिसकावून प्रीतम जाधव हा पसार झाला होता ही घटना गणेशनगर परिसरामध्ये घडली होती सीसीटीव्ही फुटेजच्या साह्यानं प्रीतम जाधव याला अटक केली आहे प्रीतम जाधव याने काही चोरी किंवा आहेत का याचा तपास देखील कोळसेवाडी सध्या सुरू आहे कोळसेवाडी पोलीस स्टेशन को कल्याणपूर्व येथे दिनांक चौदा सात पंचवीस रोजी सकाळी सहाच्या सुमारास एक महिला ह्या घराच्या बाहेर असताना एक अनोळखी इस्मानी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढून पडून गेला त्या बातमीचा आशय घेऊन आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नायदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास चालू होता तपास चालू असताना आम्ही एका इस्माला ताब्यात घेतलेल्या आहे त्याच्याकडून ही सोन्याची सोनसाखळी जप्तही केली आहे त्यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे त्याला मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे ह्या गुन्ह्याचा पुढील तपास चोरी करण्याचा नेमकं काय उद्देश होता काय मोडस होती त्याची चो चोरी त्यांनी घराचं भाडं भरलं होतं ती चोरी करून त्यांनी त्याच्यात त्याचं बॅकग्राऊंड आरोपीचं तसं बॅकग्राऊंड काही नाही आहे रेकॉर्ड काही प्राप्त झालेले नाहीये त्याबाबतही आमचं पुढील तपास चालू आहे घराचं भाडं भरण्यासाठी तो करत हो त्या तसे त्याने ते फक्त एवढंच सांगितलं की मी ही घराचं भाडं भरायचं होतं मला म्हणून मी चोरी केली तो काय करतो नोकरी काही धंदा किंवा हो, काय आहे नाही बेकार आहे तो सध्या तरी कोण काय असतं काय माहिती नाही नाही ती माहिती अजून घेतली